MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील खडकी गावामध्ये धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे याकरिता खडकी गावातील सकल धनगर समाजाच्या घोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेशजी काळे, युवा नेते सुनील देवकर, नामदेव हाक्के, सुशील हाक्के, विक्रम हाक्के. खडकी गावातील बैठकीचे आयोजन तुळजापूर तालुक्यातील युवा नेते राम जवान यांनी केले होते. या बैठकीमध्ये तुळजापूर तालुक्यात संख्याबळाने एक नंबरचा समाज असून देखील आजपर्यंत धनगर समाजाचा आमदार होऊ शकला नाही. याचं कारण समाज एकत्रित नसल्यामुळे कोणत्या ना कोणत्या प्रस्थापिताच्या दावणीला बांधल्यामुळे वर्षानुवर्ष समाजाच्या मताचा वापर केला जात आहे. धनगर समाजाच्या पदरात काहीच पडत नाही. तुळजापूर शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं स्मारक आतापर्यंत कोणत्याच राजकीय पक्षाने व आमदाराने पुढाकार घेऊन केले नाही, परंतु खडकी गावातील एका युवकाने राम जवान यांनी पाठपुरावा केला व लवकरच तेथे अहिल्यादेवी स्मारक होईल यासाठी प्रयत्न करीत आहेत असे या बैठकीमध्ये सांगण्यात आले. या बैठकीमध्ये सकल धनगर समाज तुळजापूर तालुक्यात धनगर समाजाचा उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केला. तसेच धाराशिव व मराठवाड्यामध्ये धनगर समाजाचे आमदार कसे वाढतील व त्यांना प्रतिनिधित्व कसे मिळेल यासाठी सदैव प्रयत्न करणार असे उमेशजी काळे यांनी सांगितले. सुनीलजी देवकर यांनी रास्ता रोको व धनगर मेळावे यासाठी सकल धनगर समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. सुशील हाके व विक्रम हाके यांनी धनगर युवकांची मोठी मूठ बांधणार असा संकल्प केला व नामदेव हाके यांनी धनगर समाजाच्या प्रत्येक आंदोलनास आर्थिक सहकार्य देणार अशा चर्चांतून समाज एकत्रित करण्याची ग्वाही दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात खडकी गावांमध्ये धनगर समाज एकत्रित आला होता.
आज धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका खडकी गावामध्ये सकल धनगर समाजाला ST आरक्षण अंमलबजावणी झाली पाहिजे याकरिता धनगर समाज बांधवांची बैठक आयोजन करण्यात आली होती व या बैठकीस सर्व समाज बांधव मोठ्या प्रमाणे उपस्थित राहून घोंगडी बैठकीमध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यापुढे तुळजापूर तालुक्यातील चिवरी व अंदूर प्रत्येक गावामध्ये धनगर समाजाची घोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात येईल. सर्व समाज बांधवांनी प्रत्येक गावात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हेच आवाहन केले जाईल.
आज खडकी गावामध्ये सकल धनगर समाज बांधव यांची घोंगडी बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे. आजच्या घोंगडी बैठकीमध्ये सर्व समाज बांधवांनी एक निर्धार केला आहे की जोपर्यंत धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत धनगर समाजाचा हा लढा तीव्रपणे चालू राहील. आम्हाला या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार तसेच सर्व विरोधी पक्ष यांना या बैठकीच्या माध्यमातून एक आव्हान करायचं आहे की गेली 70-75 वर्ष सगळ्याच प्रस्थापित पक्षांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या सगळ्याच पक्षांनी आम्हाला फसवण्याचं काम केलेलं आहे. आमची तुम्हाला एक विनंती आहे की महाराष्ट्रातला जो धनगर समाज आहे तो येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन आज घोंगडी बैठकीच्या माध्यमातून समाजाच्या प्रतिक्रिया घेऊन आंदोलनाचं जन आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहणार आहे. आज आम्ही एक घटक आहोत. याच माध्यमातून पुणे असेल, सांगली, सातारा प्रत्येक ठिकाणी या समाज बांधवाच्या घोंगडी बैठका चालू आहेत. समाजाच्या माध्यमातून आम्हाला सरकारला आणि विरोधी पक्षाला या ठिकाणी आव्हान करायचं आहे की सगळ्यांनी तुम्ही सत्ता भोगलेली आहे, सगळ्यांनीच आम्हाला या ठिकाणी फसवण्याचं काम केलेलं आहे. तर या महाराष्ट्राचा धनगर समाज हा संघटित झालेला आहे. येणाऱ्या काळात जोपर्यंत धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत धनगर समाजाचा हा लढा थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या घोंगडी बैठकीच्या माध्यमातून समाजात जनजागृती करून एक जन आंदोलन होईल आणि या जन आंदोलनाची ठिणगी आज या ठिकाणी पडलेली आहे. याचा वणवा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेल. सर्व प्रस्थापित पक्ष सत्ताधारी असतील ना विरोधक असतील या सगळ्यांना आमची विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही सगळेजण एकत्र बसा, सत्ताधारी असतील ना विरोधक असतील, आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा मार्ग काढा. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज मतं कुणाला यायची, सत्तेत कुणाला बसवायचं आणि खाली कुणाला खेचायचं याची सगळी मांडणी धनगर समाजाच्या युवकांनी केलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठं जन आंदोलन तुम्हाला या ठिकाणी सरकारला आणि विरोधी पक्षाला भोगावं लागेल आणि याचे परिणाम न भूतो न भविष्य असतील एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
तुळजापूर तालुक्यातील खडकी या गावामध्ये दक्षिण सोलापूरमधून निघालेली अश्वमेघाची घोडदौड आज खडकी या गावामध्ये घोंगडी बैठकीच्या माध्यमातून समाज बांधवापर्यंत पोहोचले आहे. येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार यांना या बैठकीच्या माध्यमातून हा निर्वाणीचा इशारा धनगर समाजाच्या वतीने देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या आधी जर ठाम भूमिका तुम्ही आरक्षणाबाबत, एसटी आरक्षणाबाबत मांडली नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला धनगर समाज तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही मी समाज माध्यमांच्या देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये समाज हा जागृत झालेला आहे एवढीच आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सरकारपर्यंत ही बातमी पोहोचवत आहे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, येळकोट येळकोट.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.